नमस्कार मित्रांनो, खामगावची स्मृतिचित्रे ही माझी एक व्हिडिओ मालिका सुरू आहे आणि याचा चौथा भाग आहे. हा एक स्पेशल एपिसोड आहे. खामगावातली एक जुनी 100 वर्षाहूनही अधिक जुनी इमारत या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खूप चांगली इमारत आहे. तसंच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा जरूर शेअर करावा. शिवाजी वेसमधनं आपण जर कधी गेलो, डावीकडे वळलो तर लगेच उजवीकडे वळल्यावर मोहता building आहे. त्या building चा हा व्हिडिओ आहे. हा स्पेशल एपिसोड आहे. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. तर आपण आता हा व्हिडिओ बघूया. नमस्कार मित्रांनो, खामगावची स्मृतिचित्रे ही जी आपली व्हिडिओ मालिका आहे याच्यामध्ये आज आपण आलेलो आहे शिवाजी वेसमधल्या बाबा मोहताजी यांच्या घरी. 105 वर्ष जुनं हे घर आहे. ही हवेलीच आहे मोठी आणि आपण इथे बघू शकतो आहे हा याचा दरवाजा आहे. एक हत्ती जाऊ शकेल एवढा मोठा हा दरवाजा आहे आणि पूर्ण सागवानी हे लाकूड आहे. याला हे 232 खिळे आहे. 232 खिळे याच्यावर आहे आणि आता हा दरवाजा बंद आहे. जुनं जे बांधकाम राहायचं आणि जुने जी पिढी होती, जुने जे बांधकाम करणारे लोक होते, हे इतकं नियोजनबद्ध बांधकाम करायचे की आता सुद्धा तसं होत नाही. तर आपण आता बघूया की याचा आतमध्ये प्रवेश कसा करायचा. तर याला हा एक छोटा दरवाजा आहे आणि हा छोटा दरवाजा सध्या आतून बंद आहे. मी याला हा दरवाजा आतून बंद आहे आणि मला जर आतमध्ये जायचं असेल तर हा दरवाजा असा इथून हा उदर खोलो उदर या पद्धतीने असा आता उघडला, म्हणजे मी हा दरवाजा आता बाहेरनंच उघडलेला आहे आणि इथून आपण आता प्रवेश करतोय. हा दरवाजा बाहेरून कसा उघडला हे आपण बघितलं तर ही आतली सिस्टीम बघा कशी आहे. हा एक इथे असा आकोडा आहे, हा बाहेर नाही उघडता येतो, हा असा इथे अडकतो. पण बाहेरच्या माणसाच्या हे लक्षात येत नाही की हा दरवाजा बाहेरून सुद्धा उघडता येत असेल. ज्यांना माहीत आहे तेच फक्त हा दरवाजा बाहेरून उघडू शकतात. तर असं आपण फक्त आणि हे पण बाकी पण त्या कड्या आपण बघू शकतो. या जुन्या किल्ल्यांसारखा हा दरवाजा आहे. ही मोठी कडी तर सहजासहजी या दरवाजाला भेदून किल्ल्याप्रमाणे येता येत नाही. तर आता फक्त ही सुरुवात आहे. या हवेलीमध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि हा भव्य दरवाजा आपण बघितलेला आहे आणि आता ही आपण खामगावातली ही हवेली आपण बघणार आहोत. चला आपण आता ही हवेली बघूया. आता इथून हा चारी बाजूनी ही इमारत आहे आणि इथे मध्ये हा खुला भाग आहे आणि आता मी इकडे या यांची जी बैठक होती त्या बैठकीत येत आहे. इथे अशी जुनी चित्रे ही हाताने काढलेलं पेंटिंग इथे लावलेलं आहे. जुने आहे हे पण खूप जुन्या काळी काढलेले चित्र यांनी इथे लावलेले आहे. आणि इथून मी आता यांच्या या बैठकीमध्ये प्रवेश करतो आहे. ही यांच्या या हवेलीची बैठक. मित्रांनो, हे आहे प्रवेशद्वार आणि इथे आजूबाजूला खिडक्या आहे, चांगलं हवेशीर आहे. आणि इथे ही मुनिमजी लोकांची जी बैठक आणि तो डेस्क त्यांचा असा त्या पद्धतीचा जुन्या काळाचा तो आपण बघू शकता. खाली बसून सगळा हिशोब वगैरे करायचे. आणि हे इथे घड्याळ जुनं, याला किल्ली द्यावी लागते आणि 5 दिवस चालते. आताच्या सेलच्या घड्याळासारखं नाही, याच्यात सेल नाही आहे, हे मेकॅनिकल टाईपचं घड्याळ आहे. तर असं हे चांगलं घड्याळ बघू शकतो. वरती जुन्या काळातला हा पंखासुद्धा फिरत आहे आणि नव्या पंख्याला लाजवेल अशी हवा देत आहे.
आणि ही जुन्या काळातली चित्रे सुद्धा इथे आहेत.
ये फोटो था राधा कृष्ण का
हे हाताने काढलेलं चित्र आहे राधाकृष्ण यांचं. आणि हे मोहताजींची जुनी पिढी, 4 पिढी आधीची पिढी आहे. आणि विशेष म्हणजे यांनी या इमारतीचं, या हवेलीचं पूर्ण जे मेंटेनन्स आहे, याची देखभाल जी आहे ती चांगली करतात आहे. त्यामुळे हे सर्व आपल्याला जुन्या काळासारखं तिथे ज्या अवस्थेत तेव्हा असेल तसंच आपल्याला इथे आता दिसते आहे.
फायर प्रूफ कैश बुक, वो क्या बोलते हैं उसको, कैश रूम.
अच्छा, हो का? हां, ही स्ट्रॉंग रूम जशी बँकेमध्ये. विशेष म्हणजे ही फायर प्रूफ आहे, याला मध्ये असा पत्रा आहे. आणि ह्या जुन्या वस्तू त्या काळापासून इथे अजून ठेवलेल्या आहे. याचा आपण एक स्वतंत्र भाग घेणार आहोत या हवेलीचा, त्याच्यामध्ये अशा जुन्या वस्तू दाखवल्या जातील. तुम्ही जर कान देऊन ऐकलं तर तुम्हाला या घड्याळाची टिकटिक सुद्धा ऐकू येईल. आणि हा जो दिवा आहे जुन्या काळातला, जेव्हा खामगावमध्ये विद्युत विभागही नव्हता तेव्हा याच दिव्याच्या प्रकाशामध्ये कामकाज करत असत. आता हे कपाट आपण बघूया मित्रांनो. पूर्ण हे इथे पूर्ण सागवानी लाकूड आहे सगळीकडे वापरलेलं, पुन्हा पुन्हा मी ते सांगतो आहे. पण आता हे कपाट आपण आतून बघू. ही कडी पण बघा, असं कारागिरी आहे प्रत्येक याच्यामध्ये, कौशल्य आहे. साधी कडी बनवून नाही टाकली सरळ चौकोनात, हिलाही शेप दिलेला आहे, मासोळीसारखी दिसते कडी बघा. आणि हे कपाट आतून, याचे जे सेपरेटर आहे खाणे, हे फरशी आहे ते. आणि पुन्हा याची कपाटाची खोली पण चांगली आहे, म्हणजे आतमध्ये सामान भरपूर बसू शकते. ही जी बैठक आपण बघितली, ही याला पहिले दुकान किंवा पेढी असं म्हणायचे आणि इथे कार्यालयीन कामकाज व्हायचं. तर असं वाटते आपण बघितलं याच्यामध्ये कपाटही आपण दाखवलं मी तुम्हाला. तर इथेही बघितल्यावर आपल्याला असं वाटतं हे कपाट आहे, पण आपण बघू आता इथे काय आहे. तर ही जर आपण इथून असा आतमध्ये दरवाजा उघडला तर हे कपाट नाही आहे, तर इथून हे आपल्याला असं इथे हा इथून असा वरती जाण्याचा रस्ता आहे. तर म्हणजे थोडंसं समोरच्या व्यक्तीला गोंधळात टाकणारं सुद्धा जुनं बांधकाम असायचं. ही बैठक पाहिल्यानंतर आपण आता या हवेलीच्या, हे जे मी तुम्हाला आधी भाग दाखवला खुल्ला भाग, इथे विहीर दिसते आहे, या भागामध्ये घेऊन येतो आहे. आणि मला आता मोहताजींनी सांगितलं की हा जो भाग आहे याला म्हणतात ब्रह्मस्थली. तर बघा हे जे ठिकाण आहे हे चारी बाजूनी वेढलेलं आहे. आजूबाजूला सगळी हे घर आहे, ही हवेली आहे.
ही अशी. आणि इथून आपण जर बघितलं तर ही विहीर आहे आणि हा वरती पूर्ण असा ओपन एरिया आहे. आणि हे इथे बघाल तुम्ही रहाट आहे विहिरीतलं पाणी काढण्यासाठी. तर या रहाटाने पाणी ओढून वरच्या टाकीत भरत असे माणूस. मित्रांनो, या ब्रह्मस्थलीमध्ये मी सध्या बसलेलो आहे आणि इथे ही विहीर आहे. या विहिरीला पाणी पण अजूनही भरपूर आहे. आणि या ब्रह्मस्थलीच्या ठिकाणी मी बसलो आहे. तर मला या आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ब्रह्म म्हणजे जे सगळीकडे आहे ते सगळं सगळं जे आहे सर्वम खलुइदम ब्रह्म, म्हणजे जे सगळं काही आहे ते ब्रह्म आहे. तर ते नाव या ठिकाणाला दिलेलं आहे ब्रह्मस्थली. का बरं? कारण की या ठिकाणी प्रकाश म्हणजे सूर्यप्रकाश, पाऊस, ऊन आणि हवा हे सगळं या इमारतीमध्ये खेळतं राहावं म्हणून हे सगळं इथून जे आहे या ठिकाणी येते आणि या इमारतीमध्ये पसरते, म्हणून या ठिकाणाला ब्रह्मस्थली असं नाव दिलेलं आहे. तर बघा, आणि म्हणून कोणी पण इथे वास्तुतज्ञ जरी आला तो त्यांनी हे बघितलं तर तो म्हणतो की नाही, हे ठिकाण या घरात आहे म्हणजे या वास्तूला दुसरं काहीही पाहण्याचं काम नाही. तर अशी योजना आपले पूर्वज लोक करून ठेवायचे. आणि खामगावला मोहताजी आले असतील, त्यांची पिढी आली असेल, आधीची चौथी पाचवी पिढी आधीची, तर त्यांनी हे सगळा पूर्ण विचार करून हे घर बनवलेलं आहे. आणि सगळं कसं कलाकुसर आहे बघा. हे आता ब्रह्मस्थली आतला भाग आहे हा, पण सगळं कलाकुसर, म्हणजे असं काही नाही की आतला भाग आहे म्हणून त्याच्याकडे काही असं दुर्लक्षित नाही आहे. हे जे आहे कमान, त्या कमानीवर पुन्हा डिझाईन, हत्ती, आकर्षक खांब, तो हे सगळं म्हणजे कलाकुसर आणि करून वेळ देऊन विचारपूर्वक बनवलं. हे जे गज आहे हे सुद्धा पितळीचे आहे. अजूनही मी तुम्हाला दाखवणार आहे. या ब्रह्मस्थळीमधनं बाजूच्याच आपण म्हणजे इमारतीत प्रवेश केल्यावर उजवीकडची ही खोली आहे आणि हिला गेस्ट रूम म्हणून याचा वापर होतो. हे जुनं बघा, इथे पंख्याचं रेग्युलेटर आजही हे चालते. विशेष म्हणजे यामध्ये स्पीकर आहे आणि पंखा, हे सर्व सुरू अवस्थेत आहे. आणि इथे ही रचना यांची अशी केलेली आहे की इथे हे कपाट आहे आणि या कपाटाच्या बाजूला इथे खिडकी आहे आणि याच्या जर आपण इकडून पुन्हा वरती जाण्याचा रस्ता आहे, कपाट आहे आणि याच्या विरुद्ध बाजूला इकडे खिडकी आणि कपाट, म्हणजे या खिडकीसमोर हे इकडचं असं कपाट आहे आणि याच्या बाजूला जी खिडकी आहे याच्यासमोर हे कपाट आहे. तर अशी ही रचना का बरं कशी काय केली असेल हे आपल्याला काही सांगता येणार नाही, ते त्यांनाच माहीत असेल. तर अशी ही गेस्ट रूम आहे. आता आपण या इमारतीमधल्या खालच्या मजल्यावरची ब्रह्मस्थली, पेढी, गेस्ट रूम बघितलं आणि आता इथून आपण या रस्त्याने वरच्या मजल्यावर जाणार आहे. चला वरच्या मजल्यावर या. पहिले बघा ह्या पायऱ्या, या मोठ्या मोठ्या पायऱ्या. आता अशा एवढ्या मोठ्या पायऱ्या बनत नाही.
बघा हवा इथे हवेशीर घर आहे. इथे या जिन्याच्या समोर सुद्धा अशी एक छोटी गोलाकार खिडकी ठेवली आहे आणि हवा येते आहे. बर, या घरात मित्रांनो पायऱ्या चढून मी वरती आलेलो आहे. तुम्हाला दाखवलं आत्ता पायऱ्या. आणि आता इथे या वरच्या हॉलमध्ये आपण प्रवेश करतो आहे. याचा हा दरवाजा आणि आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर पुन्हा इथे सुद्धा एक घड्याळ आहे जुनं. हे पेंड्युलमवाला घड्याळ आहे. हे पण खालच्या घड्याळाप्रमाणेच 5 दिवसांनी याला चावी द्यावी लागते. आणि विशेष मला इथे आवडलेलं म्हणजे हे जी जुनी चित्रे आहेत, यांच्या कुटुंबातले सदस्य यांची आजोबा आहेत, आजोबा आणि आजी आहेत आणि हे हाताने काढलेले चित्र आहे. तसेच इथे जे देवाचे चित्र आहेत हे असे चित्र पूर्वी प्रत्येक घरामध्ये राहायचे, पण आता असे कमी झालेले आहे. पण मोहताजींनी मात्र अजूनही यांचं जतन करून ठेवलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्याला ते लावण्यासाठी व्यवस्थासुद्धा करून ठेवलेली आहे. लाईट इथे प्रत्येक कपाटाच्या वरती असे मोठे मोठे खाणे दिलेले आहे, म्हणजे जेणेकरून इथे सुद्धा काही वस्तू ठेवता येतील ज्या की नेहमी नेहमी लागतात, त्याला दरवाजाचं काम नाही आहे, हाताने काढता येतील किंवा काही शोभेच्या वस्तूसुद्धा आपण इथे ठेवू शकतो. यातल्या पण काही वस्तूंची माहिती मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, कारण की याच इमारतीचा दुसरा भाग येणार आहे. हे वरचं चित्र, हे जे लाईट आहे त्याच्या मागे काय म्हणतात त्याला, लाईटच्या मागचं हंडी, ही पण बघा कशी आहे.
हंडी
यानंतर मग पुढे प्लेन हंड्या यायला सुरुवात झाली. आणि हे कपाट, हे बघा हे कपाट, हे पाय याचे केवढे मोठे आहे, ड्रॉवर, आणि हा याला आरसा. यामध्ये पुन्हा अजून एक दाखवण्यासारखी अशी वस्तू आहे इथे की इथे ही जुन्या काळातली ट्यूबलाईट आहे. एक वरती गोलाकार जे दिसते आहे याचा चोक आहे आणि स्टार्टर या ट्यूबलाईटवर जो पाईप आहे त्याच्या आतमध्ये याचा स्टार्टर आहे. ही किती वर्ष जुनी आहे?
जवळपास 80.
80 वर्ष जुनी ट्यूबलाईट आहे. याबद्दल पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे त्या दुसऱ्या भागामध्ये. प्रत्येक खिडकी आणि दरवाजाला व्हेंटिलेटर आणि ते सुद्धा रंगीत काचामध्ये. हे काच आता दुर्मिळ झालेले आहे. जुन्या काळात रेस्ट house, सर्किट house, सरकारी इमारती त्यांना राहायची. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता इथून या वरच्या हॉलच्या गॅलरीमध्ये घेऊन जातो आहे. खालून तुम्हाला पूर्ण इमारत जेव्हा दाखवली तेव्हा ही दिसली असेल. आणि ही इथे गॅलरी आहे अशी. ही गॅलरीसुद्धा बघा, वरती पहिले वरचा भाग दाखवतो की याला यांनी जुन्या काळात इथे हुक लावून ठेवलेले आहे. पूर्ण गॅलरीमध्ये वरती हुक आहे की जेणेकरून काहीही त्याला इथे अडकवता येईल. आणि आजही या हुकचा उपयोग हे मोहता कुटुंबीय करते. आणि या ब्रह्मस्थलीमधनं जे कमान दाखवली होती तशी कमान या गॅलरीमध्ये आहे. त्याचंही पुन्हा एक वैशिष्ट्य सांगतो पुढे गेल्यावर. ही अशी ही गॅलरी. हा सगळा खामगावचा Shivaji Ves एरिया, जुने भाग आहे इथे. वरतून आपण दुसरी ही इमारत राठीजींची ती पाहू शकतो. ही सुद्धा खूप जुनी आहे.
ही गोडाऊन तर पूर्ण दगडाचं आहे. आणि आता या गॅलरीमधला जो खांब मी तुम्हाला जुना दुरून दाखवला होता तो खांब आता इथे आपण जवळून बघा. हे याच्यावर नक्षीकाम, सागवान खांब. हे किती खांब आहे असे?
40.
40 खांब आहे इथे असे. खाली सुद्धा याच्यावर नक्षीकाम आहे. हे बघा, हे पूर्ण कारागिरी आहे, कुशलता आहे याच्यामध्ये आणि याला खूप वेळ लागायचा, पण तरीही तेव्हाचे लोक हे असं करायचे सर्व. पूर्ण पितळीचे गज असे 863 गज मला यांनी मोहताजींनी सांगितले, 863 गज आहे इथे पितळीचे. आणि आता पुढे समोरच्या भागात गेल्यावर मी तुम्हाला सांगतो की या कमानी कशा बनवलेल्या आहेत, म्हणजे त्याची रचनासुद्धा त्यांनी विचारपूर्वक केलेली आहे की जेणेकरून ही इमारत चांगली शोभून दिसेल अशी, उठून दिसेल अशी. तर आपण ते बघूया. आणि पुढे गेल्यावर मी तुम्हाला इथे व्हेंटिलेटरची सुद्धा माहिती सांगतो. आता मित्रांनो मी इथे जरा बसतो, थोडीशी मस्त हवा सुटलेली आहे. आणि इथे मला इथे मागे मोहताजींनी दाखवले ते दोन दोऱ्या दिसतात आपल्याला लटकलेल्या. तर आता याचा उपयोग मी तुम्हाला सांगतोय. इथे दोन दोऱ्या आहे. एक दोरी बघा वरच्या, ही दोरी जी आहे ही वरच्या बाजूला बांधलेली आहे आणि ही जी दोरी आहे खालच्या बाजूला. तर या दोरीनी अशा दोऱ्या प्रत्येक व्हेंटिलेटरला राहायच्या. हे सगळे वरचे व्हेंटिलेटर आहे आणि हे असं जर आपण ही दोरी ओढली तर वरचा व्हेंटिलेटर उघडते आणि खालची दोरी जर ओढली तर व्हेंटिलेटर बंद होते. अशी ही रचना आहे. तर हे सगळे व्हेंटिलेटर, असे सगळे व्हेंटिलेटर हे उघडता यायचे आणि बंद सुद्धा करता यायचे. अजून पुढचा भाग बघूया आपण. आता या ठिकाणी उभा आहे मी मित्रांनो, तो या इमारतीची डावीकडची बाजू आहे ही. आणि हा जो रस्ता आहे हा इथून शिवाजी वेसकडे जातो. आणि समोर जो दिसतो आहे हे इकडे फ्रंट आहे, झाडाच्या पुढे आहे ते इमारतीचा फ्रंट आहे. समोरचे गज दिसतात आहे आपल्याला, तो फ्रंट व्ह्यू आहे. या इमारतीच्या भव्य इमारत आहे, या इमारतीच्या वरच्या मजल्यावर म्हणजेच गच्चीवर जात आहे. तर चला आता गच्ची पाहू, गच्ची देखेंगे अभी. चलो दिखाओ इनको जरा, चलो तुम लेके. ये ऐसे आता आम्ही इथून गच्चीवर चाललो आहोत. या पायऱ्या चढून मी आता इथे गच्चीवर आलेलो आहे. पुन्हा इथे जिन्यासमोरच खिडकी हवा येण्यासाठी. आणि हा इकडे या इमारतीचा एक भाग, इकडे सुद्धा एक गच्ची आहे आणि इकडे सुद्धा एक गच्ची आहे.
उसका मुंह इधर किया. बाबू चिड़ी बैठ गई.
हे मुलं इथे खेळत आहे. आणि हे Khamgaon शहर जुनं, Khamgaon शहराचा जुना भाग.
ते आपलं मित्रांनो, तुम्हाला हा जो दाखवला होता रहाट विहिरीहून पाणी भरण्याचा खालून, तो आता आपण इथून जवळून बघतोय.
आणि नीचे की ब्रह्मस्थली बताओ, यहाँ से ब्रह्मस्थली बता दो।
हां, आणि इथून आपण ती आता जी ब्रह्मस्थली जी आपण आधी बघितली ती मी तुम्हाला इथून दाखवत आहे आता.
खालची
तर मित्रांनो, आपण खालून जी ब्रह्मस्थली बघितली, हा रहाट सुद्धा मी तुम्हाला इथून दाखवला होता आणि हा इतका जुना आहे, आता हा कुठे वापरला जात नाही, तर म्हणून मला या रहाटासोबत माझा सुद्धा व्हिडिओ घ्यावासा वाटला. आणि याला असा दोर लावून या पद्धतीने, आता इथे एक वायर आहे मध्ये, या पद्धतीने हा रहाट असा ओढला की पाणी म्हणजे बादली विहिरीमधनं पाणी भरता येत असतं बादलीवर. हे एक मोठी खिराडी, छोटीला खिराडी म्हणतात आणि याला मी तरी याला रहाट शब्द ऐकलेला आहे, घनगडी असं याला हिंदीमध्ये म्हणतात.
गणगडी
तर अशी ही घनगडी आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवतोय की विहीर दाखवतोय, म्हणजे ब्रह्मस्थली आणि विहीर इथून दाखवतोय तुम्हाला कशी येते. आता हा जो रहाट आहे, या रहाटाला दोर बादली लावली की ही तुम्हाला दिसेल आता इथून ही विहीर आणि ही पूर्ण ही ब्रह्मस्थली जी आपण खाली बघितली आधी, आणि ही विहीर आता हे बघा, जाळी काढली की बादली डायरेक्ट विहिरीमध्ये. आणि जिथे मी उभा आहे आता इथे राहायची एक टाकी, या रहाटाने काढलेलं पाणी या टाकीमध्ये भरलं जायचं. तर असा हा या इमारतीचा गच्चीवरचा भाग आहे. तर आता ही जी गच्चीला जी पॅरापिट वॉल आहे ही 1 फुटाची होती आणि इथे यांनी काय केलं की या इमारतीवर वजन होऊ नये जास्त म्हणून आणि पडायचा वगैरे धोका नको म्हणून यांनी ही पॅरापिट वॉल काढली आणि काही ठिकाणी अशा ग्रिल बसवलेली आहे. तर ही सुद्धा यांनी दक्षता घेतली. हे विशेष म्हणजे यांचा एक महत्त्वाचा इथे उल्लेख असा इथे करावा वाटतो की हे या इमारतीची व्यवस्थित दक्षता घेत आहे, काळजी घेत आहे. ही पण एक जुनी वस्तू मला दिसली, घडवंची म्हणतो आम्ही याला मराठीमध्ये, गाद्या ठेवायसाठी.
खडोची.
हां, आणि हे इथे जातंसुद्धा यांनी ठेवलेलं आहे. अजूनही ते जातं वापरतात असं म्हणतात. हे जातं आजकालच्या तरुण पिढीला माहीत नसेल की गहू, ज्वारी, इतर धान्य याच्यामध्ये दळून पीठ काढलं जात असे. भज्यासाठी सुद्धा पीठ इथे काढलं जात असे या जात्याद्वारे. आणि हे जातं दळता दळता मराठी बायका ओव्या रचायच्या, गाणं म्हणायच्या. आणि तुमचं हे राजस्थानीमध्ये असेल असं काहीतरी, तर हे सगळं व्हायचं आणि ते ओव्या खूप चांगल्या राहायच्या.
हो हो
आता मित्रांनो, या पायऱ्या जरा अजूनच उंच आहे आणि या पायऱ्यांवरून मी या इमारतीच्या सगळ्यात वरच्या पोझिशनला चाललो आहे, top position of this building. आणि बघा, हे पुन्हा इथे कारागिरीचा नमुना, पॅरापिट वॉलवरती हे असे छोटेसे घुमट केलेले आहे. आणि आता मी या इमारतीच्या सगळ्यात टॉपच्या पोझिशनला आलेलो आहे. इथून सगळं हे जुनं Khamgaon पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. नाही
ते कबूतर बरोबर आहे.
नाही, ही घाटपुरी रोडवरची पाण्याची टाकी.
तर शिवाजी वेसमध्ये अजूनही बऱ्याच जुन्या इमारती आहेत आणि ही जी आता इमारत तुम्हाला दाखवतोय मी, ही 1883मधली इमारत आहे आणि याच्या बाजूची ही 1840मधली इमारत आहे. तसंच हीच यांची मोहता कुटुंबाची दुसरी इमारतसुद्धा इथे आहे. ही पण खूप जुनी इमारत आहे. आणि या गच्चीवरून मी आता आलेलो आहे आणि इथून हा जो रस्ता दिसतो आहे हा डायरेक्ट आपण ज्या पिढीमध्ये सुरुवातीला गेलो होतो तिथे हा जे दाखवलं होतं तुम्हाला गेट आठवत असेल, त्या गेटच्या तिथून हा पेढीमध्ये या रस्त्याने आपल्याला जाता येते. तर असं सगळीकडून या इमारतीमध्ये जाण्याला व्यवस्था आहे. इथे आम्हाला एक आकर्षक जुनी खुर्चीसुद्धा दिसली. मोहताजी यांच्या इमारतीसमोर ही एक इमारत आहे आणि या इमारतीमध्ये सुद्धा एक रहाट दिसला, तर तो सुद्धा तुम्हाला इथे दाखवावासा वाटला. आणि बाजूला हे एक जांभळाचं झाड आहे, त्यांच्याच जागेमध्ये आहे. तर अशी पाण्याची व्यवस्था पूर्वी असायची. आणि हे जांभळाचं झाड आणि याला छान जांभळंसुद्धा लागलेले आहे. वाह. खाली येताना गच्चीवरच्या या दरवाजाने आमचं लक्ष वेधलं. सागवानचा हा दरवाजा अजूनही त्याचं व्यवस्था त्याला चांगल्या स्थितीत मोहताजी यांनी ठेवलेला आहे, आपण बघू शकता. तसंच ही इमारतीची डावीकडची बाजू आणि हे वरच्या मजल्यावर जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला की याच्या कमानी दिसतात आहे, या कमानींची रचना आपण बघू शकता. मध्ये मोठी कमान, पुन्हा त्याच्या बाजूला दोन छोट्या, तर अशा पद्धतीने ती केलेली आहे. त्यामागे त्यांचं काय कारण असेल किंवा इमारत आकर्षक दिसावी म्हणून असं काही केलं असेल. तर अशी ही मोहताजी यांची 105 वर्ष जुनी इमारत आपण या व्हिडिओमध्ये बघितली. आणि आता आपण परत या समोरच्या भागाला आलेलो आहे. जी पेढी आपण बघितली, जी त्यांची हिशोबाची खोली, बैठक, ती खोली आता आपण समोरून बघतो आहे. ते घड्याळ वगैरे तुम्हाला बघितलं तर आठवलं असेल आता. तर ही ती पेढी, हिचं बाहेरून असं दृश्य दिसते आणि आतून लाईट लावल्यावर या खिडकीच्या गजांचा जो प्रकाश आहे हा बाहेर खूपच चांगला पडतो. त्यांनीसुद्धा एक डिझाईन जमिनीवरती तयार होते, त्याच्या सावलीची डिझाईन. तर अशी ही खामगावची स्मृतिचित्रे या मालिकेतली आज मोहताजी यांची ही building मी आपल्याला दाखवलेली आहे आणि याच building चा एक दुसरा भागसुद्धा येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा.